नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बापूजी गणेश मंडळाच्या वतीने शिवीमुक्त होळी साजरी करण्यात आली. परभणी शहरातील बापूजी गणेश मंडळाच्या वतीने गेल्या पन्नास वर्षाची परंपरा जपत होळी पूजन करून शिवीमुक्त होळी साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष संतोष अग्रवाल, उपाध्यक्ष दिगंबरराव सोन सोनवळकर, मूर्तिकार शिवाजीराव सोनवळकर, समस्त बापूजी गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पारंपरिक पद्धतीने होली पूजा करून होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार. अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन.
पण गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी स्थापन
दर दरवर्षी आपण जे करतो होळी, त्याप्रमाणे ह्या वर्षी बी करतो आम्ही होळी.
हो का?
बापूजी गणेश मित्र मंडळ.
हां, किती वर्ष झाले या परंपरेला?
या परंपरा नाही म्हणजे चाळीस पन्नास वर्षाच्या वर झाले.
या तुम्ही या.
गणेश मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून, बापूजी गणेश मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून मी अ, बापूजी गणेश मंडळाच्या सर्व सदस्य त्यानं आत्तापर्यंत पन्नास वर्ष झाले त्यानं जे मेहनत केली आणि बापूजी गणेश मंडळाचं खेड्यापाड्यातून नाव लौकिक केलं. हे नाव लौकिक करता करता बापूजी गणेश मंडळ असा म- महान मंडळ झालेला होता. आणि आता ही बापूजी गणेश मंडळाची ही परंपराची होळी दरवर्षीप्रमाणे ज्यावेळेस पन्नास वर्ष झाली त्याप्रमाणे ही बापूजी गणेश मंडळाची आज होळी आपल्या म- हे पण बापूजी गणेश मंडळाचे अध्यक्ष मुन्ना अग्रवाल हे आज उपस्थित नाही आहे. आम्हाला थोडं खेद आहे, अ, त्याबद्दल आम्ही तरी पण आम्ही होळी साजरी केली.
तरी पण आपण होळी साजरी केली.
अ, आपण जे आमचे मुलाखत घेतली पत्रकार मंडळानं, तिच्या अत्यंत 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 आभारी आहोत. हे धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहानं होळी होळीचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी आपण शिवीमुक्त शिवीमुक्त अं, होळी साजरी करण्याचा प्रोग्राम केलेला आहे. यावेळेस शिवी बिलकुल देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजाचा जय जयकार, अहिल्याबाई होळकरचा जयकार, आंबेडकर साहेबाचा जय जयकार, या जय जयकाराच्या घोषणा देणार. शिवीचं बिलकुल देणार नाही. शिवीमुक्त होळी साजरी केली यावर्षी. धन्यवाद.
ही आज जे होळी व्हायली ते बापूजी गणेश मंडळाचे जे हे गल्लीतले लोक आहे, हिंदू समाज, मुस्लिम समाज, क्वालिटी, आर्यन मेन्सवेअर, गणे जैन मेन्सवेअर, आपलं गणेश मेन्सवेअर आणि हेच आम्हाला भरपूर सहकार्य. सत्यम स्वीट मा सत्यम इलेक्ट्रॉनिक हे आम्हाला दरवर्षी बापूजी गणेश मंडळाला सहकार्य करतात आणि त्यानिमित्तानं ह्याचंही सहकार्य त्या होळीसाठी हे मंडळ आम्हाला गल्लीतले करत आहे, मुस्लिम समाजसुद्धा. धन्यवाद.